नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सुरुवात आपण अशी करूया, तुमचं नाव, तुम्ही काय प्रोफेशनमध्ये आहात, काय काम करता, याच्याबद्दल जरा थोडंसं सांगा आम्हाला.
माझं नाव प्रशांत कुलकर्णी. मी वर्किंग प्रोफेशनल आहे.
अच्छा. सर, मला सांगा, तुम्ही उल्हास सरांच्या संपर्कात कसे आला, कशी तुमची ओळख किंवा कसं तुमचं?
उल्हास सर माझे ॲक्च्युली क्लासमेट आहेत शाळेपासूनचे.
अरे वा,
आम्ही एकदम म्हणजे घट्ट मित्र जे म्हणतो असे आमचे रिलेशन्स आहेत. Apart from business we have got family relation since last 25 odd years. So आणि अर्थात मित्र, आमची मैत्री हा वेगळा पार्ट आहे. आणि उल्हासने जेव्हापासनं हे काही एक नवीन व्हेंचर जे चालू केलं with a different cause and of course त्याचा सोशल कॉज, त्याचा जो व्ह्यू आहे त्याच्याकडं मी आकर्ष हे गेलो गेलो. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी जे मला विजन दिलं, जसं तो जवळजवळ त्यांनी 650 प्लस फॅमिलींना जे आज काही विजन दिलं आहे आणि त्या फॅमिलीज आज ज्या पद्धतीने जे एक समृद्ध जीवन जे जगतात आहे, त्याच बेसलाईन, त्याच ड्रायव्हर लाईनवरती त्यांनी मला गायडन्स केले काही, त्याच्यामुळं आता आम्ही आज त्या लाईनवरती आलो आहोत सर. म्हणजे
क्या बात है. सर, मग मला सांगा, आता तुमची इतकी जुनी मैत्री आहे, तर उल्हास सरांच्या आधी तुम्हाला काही लोक भेटले असतील ज्यांनी तुम्हाला काही फायनान्शियल सल्ले दिले असतील, आणि उल्हास सर तुमचे मित्र आहेत, एक मित्र म्हणून, एक फायनान्शियल सल्लागार म्हणून तुम्ही त्यांच्याकडे काय बघता, त्यांनी काय असं वेगळं दिलं जे तुम्हाला बाकीच्या लोकांमध्ये नाही सापडलं?
येस येस. नाही, जसं तुम्हालाही माहिती असेल ऑर it's traditionally known की पूर्वी फार एक थोडे दिवसापूर्वी अगदी हे शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड हे आता थोडंसं लोकांच्या कन्सिडरेशनमध्ये, people are thinking in depth for it, considering the returns or the credibility about it.
Correct.
फार पूर्वी म्हणजे जेव्हा इनिशियल ट्रॅडिशनल जी इन्व्हेस्टमेंट आपण जे म्हणतो, say FDs in bank or काय LIC, याच्या व्यतिरिक्त काही फार काय असं त्यावेळेस ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या. त्याच्यानंतर जे उल्हासनी जे मला या एकदा त्यांनी हे जेव्हा हे चालू केलं त्यावेळेस त्यांनी आमचा 1.5 तासाचा एक सेशन घेतला माझ्या माझ्या मिसेस बरोबर. त्यांनी माझ्याकडनं आमचे सगळे फायनान्शियल रिक्वायरमेंट्स काय आहेत, मंथली इन्कम काय आहे, इन्कम सोर्स काय आहे किंवा एक्सपेंडिचर्स काय आहे, हे सगळं त्यांनी जाणून घेतलं. मग त्याच्यानंतर त्यांनी जे एक विजन दिली की आपण नॉर्मल काय गोल्स म्हणजे काय असतात की घर व्हावं, मुलांचं शिक्षण, याच्या व्यतिरिक्त आपण सध्या म्हणजे कन्सिडरिंग सोर्सेस आपण फार काय विचार करत नाही. पण त्यांनी एक विजन दिली की आणि एक कॉन्फिडन्स दिला सर की तू जर या याच्यावरती जर तू चालू राहिला, हा ट्रॅकवरती चाललास, तर तुला कुठल्याही गोष्टीची फायनान्शियली म्हणजे you don't have to worry about it. हा जो त्यांनी एक विजन दिला, त्यांनी एक फायनान्शियल डिसिप्लिन जे म्हणतो की पैसे नुसते एकाच ठिकाणी पडून राहणं बँकेमध्ये, कन्सिडरिंग बँकेचं काय होईल का किंवा FD हे होईल का, त्यांनी एक विजन दिली. आता पैसे जे जे काही इन्कम सोर्स आहे तो एका प्रॉपर फायनान्शियल डिसिप्लिनमध्ये तो आता माझा इन्व्हेस्ट होतोय आणि त्याचे रिटर्न जे मला मिळाले ते म्हणजे अवेअरसम आहेत म्हणजे.
क्या बात है! मग तुम्ही फायनान्शियल गोल्सबद्दल बोललात. तर उल्हास सरांनी तुमचे फायनान्शियल गोल्स अचीव्ह करायला कशी मदत केली?
त्यांनी जे सोर्स ऑफ इन्कम जे आहेत ते त्यांनी कसे कुठल्या याच्यावरती प्रायोरिटाईज करून दिले की बाबा मुलाचं शिक्षण किंवा त्याचं पुढचं काय हायर एज्युकेशन किंवा घराचं बाकीचं जे काय आहे किंवा इमर्जन्सी मेडिकल एक्सपेन्सेस किंवा say family medical insurance in emergency fund वगैरे, हे सगळं त्यांनी जे काही म्हणजे डिस्ट्रीब्यूट करून स्प्लिट करून कुठल्याला कसं वेटेज द्यायचं किंवा त्याच्यात किती तुझं out of say ₹100 your income, how you have to invest ₹70 for this, ₹10 for this or ₹1 for this, हे त्यांनी एक कॅटेगराईज करून दिलं आणि जे मलाही पटलं कॉन्फिडन्सली. म्हणजे व्हेन मी आणि माझ्या मिसेसनी या गोष्टीवरती आम्ही जेव्हा त्याच्यावरती स्टडी केला त्याच्या इनिशियल काउन्सिलिंग नंतर, म्हणजे आम्हाला आमच्या फायनान्शियल स्टॅबिलिटीबद्दल इतका कॉन्फिडन्स आला की त्यांनी जे वाक्य सांगितलं होतं की तुला इथून पुढे फायनान्शियल कुठल्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही पडणार, तू जर या टेम्पोमध्ये जर तू तुझं स्वतःचं फायनान्शियल मेंटेन ठेवलंस तर you will be marching towards your achieving your goals. हे त्यांनी आम्हाला कॉन्फिडन्सली सांगितलं आणि आम्ही आता ते म्हणजे विटनेस करतोय सर ते.
अरे वाह! छान. मग सर मला सांगा की आता म्हणजे दिस शोज की तुम्ही सरांच्या संपर्कात राहून you also became informed and educated.
Yes.
तर ती जर्नी कशी होती तुमची? की एक आत्तापर्यंत त्याच्या आधी आपण खूपच ट्रेडिशनल वेनी इन्व्हेस्ट करत होतो.
बरोबर.
काही सर्टन गोष्टी होत्या ज्या म्हणजे एक चौकट होती.
बरोबर.
सरांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर पडायला सांगितलं, पण ती बाहेर पडताना अवाजवी रिस्क नाही, पण अगदी व्यवस्थितरित्या कसं जायचं.
नक्कीच. हां.
तर ही जी जर्नी होती ही कशी होती?
नाही, नक्कीच तो एक वेगळा अनुभव होता. एक लाईफकडं किंवा ओव्हरऑल लाईफकडं किंवा फायनान्शियल म्हणजे त्यांनी प्रत्येक गोष्टीकडं कसं पॉझिटिव्हली बघायचं याचा एक आम्हाला एक काय म्हणतात लेसन, धडा म्हणजे त्यांनी आम्हाला एक प्रूव्ह करून दाखवलं की बाबा लोकांचं जे टेन्शन असतं की अरे आता वर्ष जन्म throughout the life time you have to just pay the EMIs आणि त्याच्यातनं मग तुम्हाला उरलं तर मग तुम्हाला काहीतरी तुमच्या मौज मजेच्या गोष्टी करणं, हा जो एक ट्रॅडिशनल डोक्यावरती लोकांचं बर्डन काइंड ऑफ असतं, त्याने बर्डन हा प्रकार काढून टाकला सर डोक्यातनं.
की आता even if loan that we are enjoying paying, but like along with satisfying our other requirements also.
नाही.
So we are enjoying our loan with other facilities also.
अरे!
Just jokes apart, but म्हणजे एक फायनान्शियल जे त्यांनी कॉन्फिडन्स दिला आहे की लोकांना फायनान्शियल म्हटलं की थोडंसं टेन्शन असतं, ते टेन्शन हा प्रकार कुठंच नाही आहे सर.
हं. क्या बात है! सर, मग एक छोटासा एक पर्सनल प्रश्न विचारतो, की काही एखादी अशी छान अनुभव किंवा एखादी असा एक इन्स्टन्स किंवा काही किस्सा सांगू शकाल, की which simply shows की how involved sir आणि तुम्ही आहात.
प्लीज प्लीज.
म्हणजे ऑब्व्हियसली तुमची मैत्री आहे, तर तिथं एक मैत्री एक वेगळा विषय झाला.
हो.
एक आपण ज्याला आपण एक प्रोफेशनल आणि पर्सनल असं रिलेशन म्हणतो ते आणि जनरली ते शक्यतो एकत्र होऊ नये. पण याच्यामधलं एक मला वाटतं उल्हास सरांनी एक सुवर्णमध्य साधलंय तुमच्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर एखादा काही इन्स्टन्स, काही किस्सा तुम्ही सांगू शकाल?
नाही, म्हणजे त्यांनी फॉरगेट अबाउट प्रोफाईल, म्हणजे आता तो ॲसेट प्लसचा हे आहे, that is okay. पण त्याचा जो व्ह्यू आहे त्यांनी माझ्या जीवनात खूप प्रभाव टाकला आहे सर. तो प्रत्येकाचं भलं म्हणजे प्रत्येकाचं चांगलं कसं होईल, how the person will be happy in his life in all ways, in all aspects of his life, let it be financial, let it be family, let it.
हं. हं.
आणि त्यांनी सगळ्यांना हे सांगितलं, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या माझ्याकडे, आम्ही तुम्हाला सोल्युशन देतो आणि तो देतोय सर. हे मी गेले आत्ता हे 2 वर्ष फायनान्शियली, पण इतके वर्ष त्याचा म्हणजे शाळेत असल्यापासूनचा जो दृष्टिकोन जो म्हणतो ना जीवनाकडे बघण्याचा, आणि त्यांनी स्वतःनी खूप म्हणजे तो खूप हाल अपेष्टा सहन करून सर वरती आलाय, हे मी स्वतः विटनेस केलेलं आहे. हे तो कुठल्या कशा घरा म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा काय की he still down to the earth person even after achieving all such things. He is down to the earth person आणि he will be there till his life.
nice. अरे! So nice to hear that. मला अजून एक सांगाल, की तुम्ही जेव्हा फायनान्शियल प्लॅन बनवायला सरांकडे गेलात किंवा तुमची जी काही भेट झाली असेल, तर बऱ्याच वेळेला असं होतं, की आपण एक सर्टन गोष्टीला कमिट करतो, की यार मी ना इतके पैसे SIPला टाकणार, हे माझं इन्शुरन्स झालं वगैरे.
याच्या बरोबर बरोबर
आणि बऱ्याच वेळेला काय होतं, आपण काहीतरी आपल्या आजूबाजूच्या गोष्टींमुळे त्याच्यामधनं आपण डिरेल होऊन जातो.
काय बरोबर बरोबर.
तर उल्हास सरांनी तुम्हाला मोटिव्हेट कसं केलं या सगळ्या गोष्टींना, की नाही यार हे आपल्याला आपलं हे याच पद्धतीने असंच पुढे चालत राहायचं आहे?
हां, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हणता तसं मला एक अनुभव माझा झाला होता, की माझ्याकडे आता एक जस्ट उदाहरण म्हणून सांगतो, माझ्याकडे काही LICची एक पॉलिसी होती. त्याचे रिटर्न जे होते सर ते as good as savings bank income, म्हणजे आपल्या बँकेमध्ये जे काय नॉर्मल रेट असतो ते. त्यांनी मला ते पटवून दिलं सर, की तुला या प्रशांत, की तू ही पॉलिसी कंटिन्यू ठेवलीस. आता त्यासाठी त्यावेळेस काढली होती जोपर्यंत हे काही नव्हतं म्हणजे त्यावेळेस. तर त्यांनी मला ते पटवून दिलं लॉजिकली, इकॉनॉमिकली सगळ्याच अँगलनी, की बाबा तू आत्ता हे ठेवलेस तर तुला 100चे किती होणार आहेत, ₹104 होणार आहेत. हे जर तू आमच्याकडे टाकलेस तर तुला त्यांनी त्याला जो स्टँडर्ड सेबीचे ज्या गाईडलाईन्स आहेत की जास्ती काय त्यांनी असं आमिष नाही दाखवलं. तो म्हणला मी तुला जास्ती कामी लागत, पण याच्यापेक्षा डबल तिबल तुला नक्की रिटर्न्स मिळतील, तू नक्की विचार कर.
सो मग तो मी विचार करून ती पॉलिसी मी सरेंडर करून आज उल्हासकडे ती केले आणि त्याचे मला रिटर्न्स बियॉन्ड माय एक्सपेक्टेशन मिळालेत sir.
अरे nice, nice.
In a just 1.5 years time sir.
अरे so nice to hear that. म्हणजे
आणि कधी एकदा असंच एक दोनदा म्हणजे असं तुम्ही जो ॲक्च्युली प्रश्न वेगळा होता तुमचा दादा, की बाबा फायनान्शियली काही मला कुठं समजा आता तात्पुरते काही पैसे कमी पडले, तर त्यांनी मला त्या म्हणजे त्या तू ते मला तोच म्हणला की तू आत्ता पैसे काढू नकोस म्हणे, तू दुसरे काहीतरी मॅनेजमेंट कर.
हो. हं. हं.
एकदा तू या सायकल असे तुला एकदा सवय लागली की आहेत पैसे याच्यातले काढा, it will disturb your financial discipline, which is the म्हणजे त्यांनी एक चांगला सल्ला दिला तो की ठीक आहे, तुला मॅनेज करायचं आहे ना, तू दुसरीकडनं मॅनेज कर.
हं. हं. हं.
काही सिच्युएशन असतात अशा की ज्यावेळेस तुला लागेल, नॅचरली सोर्स म्हणून तुम्ही कुणी एखादा XYZ व्यक्ती बघू शकतो किंवा आपले आहे तर हे कशालाही करायचं.
हं.
पण त्यांनी मला ते सांगितलं आणि त्याच्यानंतर मला एक दोन वेळा काही इमर्जन्सी हे झालं, पण I manage to do it. आणि मला ते मॅनेज करायची मग मला इकडं बघायचं म्हणजे असं वाटलं नाही की बाबा आपल्या इकडं आहे तर मग आपण हे घ्यावे. त्यांनी मला तो एक चांगला सल्ला दिला,
बरोबर. म्हणजे त्यांनी तुम्हाला एक मोटिव्हेटेड ठेवलं की नाही माझं फायनान्शियल प्लॅनिंग जे आहे, जे मला सांगितलंय, कारण की correct.
मोटिवेटेड ठेवलं. हां, we have to follow that same path which has given to us.
Correct. आणि त्यांनी एक आपल्याला एक व्हिजन मिळत राहतं, एक मोटिव्हेशन मिळत राहतं की this is how I want.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
आणि जेव्हा तुम्हाला तुमचे पोर्टफोलिओ तुमचा अप जाताना दिसतो आणि तोही 18 महिन्यांच्या कमी वेळात, तर that is a very म्हणजे तुमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असेल ती नक्की.
अप जाताना दिसतो. नक्कीच एक फायनान्शियल अचिव्हमेंट जे आपण म्हणू as compare to other traditional income like investment options, हीच नॅचरली एक माझ्या दृष्टीने त्यांनी दिलेली एक मला आयुष्यभराची गिफ्ट आहे सर.
correct. हं. खूप खूप छान वाटलं हे ऐकून. सर, मार्केट आता तुम्ही आहात इतके वर्ष, तुम्ही ट्रेडिशनल, तुम्हाला नॉलेज आहे ट्रेडिशनल गोष्टींबद्दलचं आणि आता नवीन इन्व्हेस्टमेंट्सबद्दलचं. तर जनरली हाही एक प्रश्न मनात येतो, अरे यार मार्केट आता खूप वर चाललंय, डचमळीत आहे, डगमगत आहे. अशा वेळेला तुम्हाला त्या मार्केटची भीती वाटते का? मग भीती वाटते तर मग तुम्ही सरांकडे जाता का? आणि मग जेव्हा सरांकडे जाता तर उल्हास सर तुम्हाला ते कशी मदत करतात त्या बाबतीत?
नाही, आत्ता या ओव्हर the period जेव्हा जेव्हा अशा काही सिच्युएशन्स आल्या तेव्हा मी त्याच्याशी डिस्कस केलं होतं, just as a good friend or financial adviser किंवा ही त्यांनी एकच सांगितलं मला, प्रशांत don't be panic, ह्या सिच्युएशन येत असतात जात असतात, so you don't have to worry really about it, just keep your patience and everything will be as normal.
हं. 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 हं.
Rather you will get a good result when it will come to a normal process.
हं.
आणि तसंच होतंय सर.
अरे नाईस.
म्हणजे कुठल्याही गोष्टीला पॅनिक होऊ नकोस, let it be कुठलंही सरकार येऊ दे, let it be market काही होऊ दे, You have to keep your patience, you have to follow the path which we are now decided.
हं. एक कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंटचा तुम्हाला फायदा जाणवतोय म्हणजे.
नक्की, नक्की.
आणि काही स्पेसिफिक स्ट्रॅटेजीज तुम्ही बोललात ॲक्चुअली की कसं ॲसेट अलोकेशन करावं, म्हणजे याच्याबद्दल काही सांगाल की काही specific strategies, not in detail but एक इन जनरल ओव्हरव्ह्यू की काय वाटलं, कशा स्ट्रॅटेजी तुम्ही कुठल्या अँगलनी तुम्ही दोघांनी डिस्कशन करून त्या सेट केल्या?
नाही, आता काय आहे सर, की ॲज अ पेरेंट म्हणून naturally my child's education is of utmost importance. Fortunately I own a home, so that was not a problem for us. Problem in the sense त्याचं काय माझ्याकडं असं हे नव्हतं की घराचं वगैरे target.
करेक्ट.
So I am fortunate to have that extra amount to invest on this other options for betterment of my child or other future goals, say emergency funds or other family requirements.
correct.
So he showed me that particular things, how you have to this like आपण जे म्हणतो की balance diet.
हां.
Balance diet means not only one item with a large quantity. Everything should be there in small small quantities, which makes a balanced diet.
Correct.
That is what he guided us. Ki you don't have to pay say out 70 rupees to only a one particular SIP.
हं.
So you have to be conscious enough to invest in all the things so that even if something goes wrong in X, this A per A SIP, you have other options to like go ahead with.
हं. Nice.
That is the best thing he has done for us.
अरे! आणि सर एक शेवटचा प्रश्न की तुमचा अनुभव जो होता तो मला जाणवलाच की खूप छान अनुभव आहे.
Please.
तर सरांच्या ओव्हरऑल सानिध्यात राहून आणि प्लस तुमच्या स्वतःचं हे, तुम्ही इन्फॉर्म्ड आणि एज्युकेटेड कसे राहता अबाउट the overall financial तुमचे प्लॅन किंवा आणि आता तुमचा अप्रोच फायनान्शियल प्लॅनिंगकडे किंवा स्वतःचे फायनान्सेसकडे बघण्याचा तुमचा अप्रोच कसा बदलला आहे?
नाही, पूर्वी म्हणजे ॲक्चुअली मी या शेअर्समध्ये वगैरे फारसा म्हणजे तेवढा कीन नव्हतो. पण जेव्हापासून मी उल्हासने हे चालू केलं, माझ्या दृष्टीने उल्हास माझ्या दृष्टीने एक one name where I can rely for each एक A to Z. म्हणजे forget about it's he is my good friend, but overall his approach since he met me 25 वर्ष त्याचा तो अप्रोच सेमच आहे. कुठे त्याचं बदललेलं नाही आहे सर, की दुसऱ्याचं काही झालं तरी चांगलंच करायचं. हा त्याचा अप्रोच आहे. त्याच्यामुळे नॅचरली मला त्याच्यावरचा जो कॉन्फिडन्स आहे, that help me to start all this financial म्हणजे फायनान्शियल गोष्टी.
हं. हं, हं.
मग मी त्याच्याकडनं मी त्या डोळे डोळे झाकून म्हणजे सुरुवातीला मी स्टडी केला त्याचा.
करेक्ट.
त्यांनी मला ऑप्शन्स दिले, की "प्रशांत, मी तुला असं कुठेही फोर्स करत नाही की तू माझ्याकडे ये म्हणे. तू एक तुला मी फक्त एक वेगळा युनिक थॉट देतोय की which you can think about for your further requirements." म्हणलं ठीक आहे म्हणलं, if I am getting something new learn, like new thing to learn in the life which will matter for my future life. So मी त्याच्यावरती विचार केला. मी थोडं त्या सगळ्या गोष्टींचा स्टडी केला आणि of course now I am where I.
So nice to hear this sir, आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
नक्की.
हा एक खूपच इन्साइटफुल अनुभव होता आमच्यासाठी पण, की कसं तळागाळापर्यंत आपल्या लोकांचं एका चांगल्या सल्लागाराचं काम किती तळागाळापर्यंत पोचलेलं आहे, हे तुमच्या अनुभवांमधनं आम्हाला कळतंय.
हो.
आणि हेच खरंच ॲक्चुअली आपल्याला लोकांना पण सांगायचं आहे.
नक्की. बरोबर आहे.
कारण की जसं तुम्ही आज एवढे वेल टू do असून तुम्ही एक एक स्टेप स्टेप करत आज तुम्ही एका चांगल्या पायरीवरती आहात. हीच पायरी, म्हणजे हीच पॉवर आपल्याला बाकीच्यांना पण द्यायची आणि I think Ulhas सरांचं पण हेच मिशन आहे, आहे की नाही?
नाही, नाही. त्याचं विजन तेच आहे सर. कारण की तो स्वतः एका थोड्याशा खडतर प्रवास त्याचा आयुष्यभराचा आहे, तो मी पाहिलेला आहे. पण त्याचा तो स्टील बीइंग आत्ता तो एवढा जरी आयुष्यात सेट झालेला असला, तरी he is like down to earth person आणि विथ सेम विजन की सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया. मराठी आपला एक श्लोक आहे आपल्या संस्कृतीमधला.
हो, हो. बरोबर.
सर्वांना सुखी करायचं आणि सर्वांना सगळ्या प्रकारे सुखी करायचं. हा त्याचा उद्देश आहे आणि त्याला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांचे हितचिंतक म्हणून आपण त्याला नक्की शुभेच्छा देऊ शकतो.
Thank you, thank you so much sir.